ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांची राज्यसभेवर निवड होताच कुरुंदवाडात जल्लोष. माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांची नुकतीच राज्यसभेवर निवड झाल्याने येथील दयावान तालीम यांच्याकडून फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी चंद्रकांत हंडोरे यांचा जयघोष करण्यात आला.
यावेळी बोलताना रामदास मदाळे म्हणाले, चंद्रकांत हंडोरे हे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असून त्यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन खासदार बनवलं आहे. काँग्रेसची निष्ठा राखल्यानेच त्यांना हे फळ मिळालं आहे. खासदारकीच्या माध्यमातून ते महाराष्ट्रातील गोरगरीब, वंचित यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील असं सांगितलं. यावेळी गौतम ढाले, जंबू जमादार, गिरीश मधाळे, धम्पाल ढाले, अनुप मधाळे, विशाल मधाळे, अर्जुन कोळी, लखन कांबळे, नरेश कुरणे, स्वप्नील शितोळे, शुभम कामत, तोशिब झंजे, कपिल मधाळे, करण शिकलगार, रोहित कडाळे, सतीश कांबळे, विजय आमटे, सिद्धेश कांबळे, प्रशांत कांबळे, विठ्ठल कांबळे, विक्रम माने, आदित्य कांबळे, श्रेयस कांबळे, जय ढाले, वैभव मदाळे, शुभम शितोळे, संदीप मधाळे, स्वरूप कांबळे आदी उपस्थित होते.
चौदाच्या अगोदरचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांनी आदर्श घोटाळा करून त्याच्यावरती पांघरून घालण्यासाठी भाजपमध्ये पळून गेले आणि आता त्यांच्यामुळेच नाही मागच्या वेळेला हंडोरे साहेबांचा नाही पराजय झालेला होता, परंतु ते आता दिवस निघून गेले आणि आता परत आणि हंडोरे साहेब आता विधान परिषदेवर आले. आता ह्याच्या पुढे ते मंत्री देखील होतील आणि आता जे भाजपमध्ये गेले त्यांना लागणार आता त्यांची जागा दाखवून द्यायची असं ठरलेलं आहे.
Incoming voice call from my love.
त्यामध्ये आता शिवसेना असेल, आमची काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांनी आता एक एक मतानं ठरलेलं आहे की हे भा जे काही पळून गेल्यात त्यांना आपण जागा दाखवायची ठरलेलं आहे. आता सगळे एकत्रित झालेलं आहे, त्याचा आनंद आपण पुढच्या वेळेला घ्यायचा आहे, एवढं सांगतो मी इथं थांबतो.
चंद्रकांत हंडोरे साहेबांचा.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.